नमस्कार मंडळी, आपल्याला सगळ्यांना आवडणारी व्हेज कोल्हापुरी पनीर ढाब्यावर मिळते अगदी तशीच ग्रेव्ही घरच्या घरी कशी बनवायची ते तुम्हाला मी दाखवणार आहे. भाजी घेताना आपल्या आवडीनुसार भाजी घ्यायची, कुठलीही भाजी घ्या, पण इथे मी वाटाणा आणि फ्लॉवर घेतला आहे, गाजर घेतले आहे आणि फरसबी कापून घेतली आहे. तर एकदम फरसबीचे बारीक काप करून घ्या किंवा थोडेसे मोठे तुकडे करून घेतले तरी चालतील. आता याच्यामध्ये मी भाज्या किती घेतल्या त्या सांगते. एक गाजर बारीक तुकडे करून घ्यायचे, एक ढोबळी मिरची तीसुद्धा बारीक चौकोनी आकाराची कापून घ्यायची आणि दोन मोठे कांदे पातळ चिरून घ्यायचे आणि दीडशे ग्रॅम वाटाणा आणि पाव किलो फ्लॉवर. हे आता आपल्याला पनीरचा उपयोग जास्त करायचा आहे तर अर्धा किलो पनीर छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे, जेणेकरून प्रत्येक घासामध्ये पनीरचा तुकडा आला पाहिजे, म्हणून छोटे तुकडे करून घ्यायचे. शंभर ग्रॅम दही घेऊन मिक्सर जारमध्ये घालून थोडेसे पाणी घालून फिरवून घ्यायचं. तर अशा प्रकारे दही झालं पाहिजे. आणि इथे मी तीन चमचे मगज आणि पंधरा काजूचे तुकडे कोमट पाण्यात तीस मिनिट भिजवून नंतर याला वाटून घ्यायचे. ते पाणी फेकून द्यायचे आहे आणि नंतर दुसरे पाणी घालून वाटून घ्यायचे. अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि नऊ ते दहा लसूण पाकळ्या किसून घातल्या. मला पेस्ट करून घालायची असेल तर पेस्ट करून घाला. दहा काजू घेऊन त्याचे तुकडे करून घ्यायचे आणि अर्धा किलो पनीरमधला पन्नास ग्रॅम पनीर काढून तो अशा प्रकारे किसून घ्यायचा ग्रेव्हीमध्ये घालण्यासाठी, त्यामुळे ग्रेव्ही कशी दाटसर होते. गरम मसाले एक दालचिनीचा तुकडा, एक काळी वेलची, एक चक्री फूल आणि दोन हिरवी वेलची आणि पाच लवंगा, तीन तेजपत्ता मी घेऊन कापून घेतलेत. सात बोर मिरची घेतली. या मिरचीचा वापर खास करून फोडणीसाठी केला जातो. एक टीस्पून हिरवी बडीशेप पावडर किंवा अख्खी बडीशेप घातली तरी चालेल. तीन चमचे कोल्हापुरी मसाला, अर्धा चमचा जिरे पावडर आणि एक चमचा धने पावडर असे मिक्स करून घेतलेत. एक चमचा हळदी पावडर आणि एक चमचा कसुरी मेथी. फोडणीसाठी एक चमचा राई आणि एक चमचा जिरे. ही लाल मिरची पावडर घेतली दोन चमचे. या प्रमाणामध्ये मसाले जर घेतले ग्रेव्ही फिकी पण होत नाही आणि एकदम तिखटसुद्धा ग्रेव्ही होणार नाही. सर्व मसाल्याचे प्रमाण आता दाखवून झाले. मोठ्या भांड्यामध्ये दोन पळी तेल घालून घ्यायचे. तेल गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम मंद करून काजू घालून क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे, जाळायचे नाही, लगेच ते काढून घ्यायचे आहेत.
आता सर्व पनीर घालून तेलामध्ये चांगले तळून घ्यायचे. हलकासा ब्राऊन रंग आला तरी चालेल. तुम्हाला जर जास्त ब्राऊन रंग आवडत असेल पनीरचा तर तसे तळून घ्या. तर मी हलका ब्राऊन रंगापर्यंत पनीर तळून घेणार आहे. हे बघा, पनीर आता छान तळून झाले. आता याला प्लेटमध्ये काढून घेऊया. गॅसची फ्लेम मंदच ठेवून लगेच राई जिऱ्याची फोडणी करून घ्यायची. राई तडतडली की लगेच त्याच्यामध्ये खडा मसाला घालून घ्यायचा. गरम मसाला हलकासा परतून झाल्यानंतर लगेच बोर मिरची घालून घ्यायची. बोर मिरचीचा वापर जास्त करून फोडणीसाठीच केला जातो. सांबार बनवताना, कढी बनवताना, डाळ बनवताना. त्याच्यामध्ये आले लसूण घालून चांगले परतून घ्यायचे. नंतर कांदा आणि मिरच्या घालून घ्यायच्या. मी दोन चार हिरव्या मिरच्यासुद्धा कापून घातल्या आहे याच्यामध्ये. आणि कांदा ब्राऊन नाही करायचा, ट्रान्सपरंट करायचा, हलकासा परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला ट्रान्सपरंट परतून झाल्यावर त्याच्यामध्ये भाजी घालून घ्यायची. एक ते दीड सेकंद चांगली भाजी परतून घ्यायची तेलामध्ये. नंतर भाजीला एक वाफ देण्यासाठी त्याच्यावर तीन सेकंद झाकण ठेवून देऊया. सेकंदानंतर झाकण काढून घ्यायचे आणि फ्लॉवर वाटाणा घालून घ्यायचा. फ्लॉवर कापताना फ्लॉवर पातळ कापून घ्यायची, म्हणजे एक फूल असतं ना फ्लॉवरचं, त्याचे दोन भाग करायचे, म्हणजे फ्लॉवर लवकर शिजून होते. धने जिरे पावडर घालून घेतली, हळद घालून घ्यायची, कोल्हापुरी मसाला घालून घेतला, लाल मिरची पावडरसुद्धा लगेच घालून घ्यायची, कसुरी मेथी, हिरवी बडीशेप आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. मीठ म्हणजे थोडेसेच घालून घेतले आहे मी. भाजी अळणी लागायला नको म्हणून भाजी शिजवण्यापुरतेच मीठ घालून घेतले. नंतर पुन्हा एकदा मीठ घालून घ्यायचे आहे. आता भाजी चांगली अशी तेलामध्ये परतून घ्यायची. नंतर याच्यावर वाफ येऊन देण्यासाठी पाच मिनिट याच्यावर झाकण ठेवूया. पाच मिनिटानंतर झाकण काढून घ्यायचे आणि नंतर याच्यामध्ये गरम पाणी घालायचे. गरम पाणी यासाठी घालायचे का भाजी लवकर शिजली जावी, फरसबी आणि खास करून फ्लॉवर. आता पुन्हा एकदा याच्यावरती झाकण ठेवून द्यायचे. सात ते आठ मिनिट भाजी चांगली शिजली पाहिजे. झाकण काढून घ्यायचे सात आठ मिनिटानंतर. भाज्या सर्व शिजवून झाल्यानंतर मगज आणि काजूची पेस्ट घालून घ्यायची. भांड्यामध्ये थोडेसे पाणी घालून हिसळून घ्यायचे आणि ते पाणीसुद्धा भाजीमध्ये घालून घ्यायचे. आता चांगले ढवळून घ्यायचे. भाजी एकदा चांगली ढवळून घेतल्यानंतर याच्यामध्ये आता किसलेला पनीर घालून घ्यायचा आणि पुन्हा एकदा किसलेला पनीर चांगला भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचा आणि पुन्हा एकदा याच्यावरती दोन ते तीन सेकंद झाकण ठेवून द्यायचे. तीन सेकंद झाल्यानंतर झाकण काढून घ्यायचे.
आता सर्वात शेवटला फेटलेले दही घालून घ्यायचे. दही जर का डायरेक्ट घातले तर भाजी फुटल्यासारखी दिसते, तर डायरेक्ट दही न घालता फेटून घ्या किंवा मिक्सर जारमध्ये वाटून घ्यायची. दही घातल्यानंतर जास्त उकळी येऊन नाही द्यायची. एक उकळी आल्यानंतर पहिल्या मिठाचा अंदाज बघून चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. मीठ घातल्यानंतर थोडेसे ढवळून घेतल्यावर ग्रेव्ही तुम्हाला दाखवते बघा, अशी घट्ट झाली पाहिजे, एकदम पातळ नको. अशा प्रकारे ग्रेव्ही बनवायची. आता गॅस बंद करून टाकायचा आणि लास्टला पनीर घालून घ्यायचे. घातलेले पनीर आता ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायचे. तळून घेतलेले काजूचे तुकडे वरतून घालून घ्यायचे. नंतर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घ्यायची. ग्रेव्हीचा रंगसुद्धा खूप सुंदर आला आहे आणि सुगंध खूप छान येत आहे. पाहुणे आल्यावरती अशा प्रकारची ग्रेव्ही करून खायला घाला, कौतुक केल्याशिवाय राहणार नाही. अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट होणारी ही ग्रेव्ही तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि तुमचे अनुभवसुद्धा मला सांगा. त्यावर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.